नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, मी आता तारळ गावात इलेलो आहे आणि इकडे गणेश जयंती उत्सव कसं साजरो करतो हो संपूर्ण भाग मी तुमका आता दाखवणार आहे थोड्याच वेळात, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता त्यांच्या गेटने इकडे आतमध्ये चाललो इकडे आणि इकडचा परिसर दाखवतोय, लोक इकडे काय काय कार्यक्रम करणार आहोत आणि काय करतात हो भाग मी आता दाखवणार आहे. इकडे पूर्ण असं स्टेज बांधलेलं आहे इकडे रात्रीच्या भजनांसाठी
आचमन्ता जगन्नाथा मया दत्तं प्रसीद.
आणि इकडे दुकानदारी आहेत, इकडे काय ना काय लावून तिकडे सामान.
श्री सत्यनारायण देवताभ्यो आचमनीयं समर्पयामि.
हे बघा, इकडे दुकानं पण आहेत. इकडे आमचे बंड्या कुरे म्हणून होत, यांनी दुकान लावलेलं आहे यावर्षी. आणि पूर्ण असा इकडे परिसरमध्ये प्रत्येकानं धंदो लावलेलो हा वेगवेगळो.
एकदा तीर्थ, एकदा शुद्ध पाणी असं प्रत्येकी पाच वेळा द्यायला अर्पण झालं.
इकडे कटलेस म्हणून काढतं तिकडे.
पयोदधिघृतं जोमधुशर्करायुतं पंचामृतसर्वं प्रियन्तां परमेश्वरं श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. पंचदानाय नमः, समानाय नमः, संरक्षण उत्तरमुखं समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, सर्ववन्दनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि.
सत्यनारायणाची पूजा चालू आहे इकडे. आता भाग तुमका मी दाखवतो इकडे मंदिराचा.
श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. मुखवासाते श्रीफलताम्बूलं सुवर्णपुष्पं दक्षिणं समर्पयामि. आच्छादनार्थे किञ्चित् व्यवहारिकर्मं समर्पयामि. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि.
जमिनीवरती पाणी सोडा.
अनेन अमृतपूजेन पूर्वार्धायेन श्री सत्यनारायण प्रियन्तां ब्रह्माण्डमस्तु.
देवावरती घातलेली दोन्ही फुलं काढ, वास घे, पाठीमागे ठेवा.
उत्तरे निर्माल्य विसर्जयेत. भ्रमरवन्दितं विलेपयामि सर्वाङ्गे सुनिर्जितं स्नानार्थजलमादेशं यथारुचि निर्मले सर्वतेश्वर भगवान वरदेतां श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. अभ्यञ्जनां समर्पयामि. सुरासनमाविष्णुमेश्वरं वासुदेव जगन्नाथा संरक्षण सत्यं नृतन्य भवन्तो जानते आत्मनदिं श्री भगवान यो तथा वरुणो दक्षं गणादक्षं शिवः ब्रह्मणाश्रिता सर्वदीपकला प्रान्तुले सदा ब्रह्मणा सहिता सर्व दीपकाला शांतिरे सदा कीर्ती लक्ष्मी धृतिमेधा पुष्टी शब्दाक्रियामति बुद्धिर्दशा शांती कांती पुष्टी मात्रम एतेर्वदेवना सामगातादित्य चंद्रमा भूमो बुधजीवतामगातम देवना सामगाता देवदानव गंधर्वा यक्षराक्षसमनवा ऋषियो मनोगाव देव मात्रमेवं च देव मनोगो देव पद्मोद्रुगानागा देशाप्सरागणास्त्राणि सर्वशस्त्राणि राजा निवाहनानि औषधानि जलदानि काल स्वभावये सरिता सागराशय तीर्थानि जलदानतां एतदं सर्वकामार्थसिद्धये अमृताभिषेकस्तु शांती पुष्टी दृष्टी शांती शांती शांती.
बघा, तारळ गावातील हे गणपतीचं मंदिर आहे आणि आज तिकडे गणेश जयंती म्हणून उत्सव साजरो करणार आहोत. हे पूर्ण ग्रामस्थांनी इकडे बघा कशी सजावट केला नाही ती मंदिराचा. हे बघा, हे आपल्या मंदिरातले पुजारी आहेत. काका, तुमचं नाव कसं?
नरेंद्र मोतीराम लिंगायत.
हां, तुम्ही इकडे पूजा वगैरे करताय?
पूजा वगैरे कायमस्वरूपी पूजा असते.
कायमस्वरूपी पूजा करताय.
वर्षाचे 12 महिने.
वर्षाचे 12 महिने. आणि आज तुमच्याकडे आज गणपती उत्सव आज तिकडे तुम्ही साजरो करताय.
हो, वर्षातून मागील गणेश जयंती आहे ना, ती वर्षातून आम्ही अगदी मोठ्या साजरा करतो.
हां, मागील.
असणाऱ्या आजूबाजूला परिसरात आणि पाहुणे पैरे गाव तालुक्यामध्ये संपूर्ण जिकडे तिकडे आमचं आमंत्रण जातं. आणि भाविक पिढी असं की गणपती नवसाला पावणार आहे, ज्यांना कोणाला बाळ झालं नाही, कोणाला कोणती कामं, कोणती नोकरी धंदा, मनोकामना पूर्ण करणारा गणपती हा नवसाला पावणार आहे. आणि त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे लोक येतात, येत जात चालू असते.
आणि दुपारी लोक जे येतात त्यांना जेवण वगैरे असतं का?
जेवण इथे महाप्रसाद असतो. दुपारी 1 वाजता चालू होतो, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो.
आणि रात्री कार्यक्रम काय ठेवला आहे?
रात्री कार्यक्रम भजनाचा डबल बारीचा सामना असतो. त्याच्यानंतर रात्री महोत्सव, रात्री 12-1 वाजेपर्यंत लोक थांबतात. त्याच्यानंतर 3च्या 1च्या नंतर मग भजनं चालू असतात. ते कमीत कमी 4 पहाटे 5 वाजेपर्यंत असतात लोक.
असा कार्यक्रम करतात.
मोठा असतो कार्यक्रम.
गणेश जयंती दिवशी असा उत्सव तुम्ही साजरा करताय. पूर्ण गावातले ग्रामस्थ पूर्ण
पूर्ण ग्रामस्थ, महिला मंडळ, आणि या गावातील म्हणजे जे काय आता इथले जे स्थायिक लोक आहेत ते असतात, किंवा आमचं एक मंडळ आहे, की कालिकाई क्रीडा मंडळ म्हणून ते मुंबईला असतं.
महिला मंडळ मंडळ आहे हां हां
त्यांनी हे सगळं आपल्या हातात घेऊन हे संपूर्ण साजरा केलेला आहे.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. सत्यनारायणाची महापूजा चालू आहे. पूजा पण छान बांधलेली आहे.
यानि
.
नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
हे बघा, आमचे बाबू मेस्त्री आता खास दर्शनासाठी इलेले आहेत तारळ गावात. त्यांचं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आगमन झालेलं आहे आमच्या मंदिरात इकडे.
यज्ञसाधनाय नमः, यज्ञाङ्गकृताय नमः, यज्ञवाहनाय नमः, यज्ञभुजे नमः, यज्ञकृते नमः, यज्ञिने नमः, यज्ञभुजने नमः, यज्ञसाधनाय नमः.
बघा, मंदिराच्या आवारात कशी रांगोळी काढलेली आहे बघा मोराची.
नमः, सामगानाय नमः, देवकीनंदाय नमः, कृष्णये नमः, क्षितिशाय नमः, पापनाशाय नमः, शंखभृतये नमः, नंदकिने नमः, चक्रण्ये नमः, शादोदने नमः, गदाधराय नमः, रथपाकर्णे नमः, अक्षोभ्याय. जे केले असता मनोकामना पूर्ण होतात ते कृपा करून आम्हाला सांगा. प्रश्न ऐकून सूत म्हणाले, फार प्राचीन काळी महर्षींनी
सुंदर रांगोळी इकडे काढलेली आहे इकडे मस्तपैकी.
विचारला असता भगवान विष्णूंनी जे सांगितले ते तुम्हाला सांगतो. शांत चित्ताने तुम्ही श्रवण करा. एकदा देवर्षी नारद
बघा, मंदिराच्या आवारात अशी रांगोळी काढलेली आहे, मस्तपैकी रांगोळी आहे
पृथ्वीवर हिंडत असता त्यांना असे आढळले की पृथ्वी प्रत्येक पुरुष आपल्या विविध दुःख भोगीत आहेत.
इकडे पूजा चालू आता.
कोणत्या दुःखमुक्त होईल याविषयी विचार करून त्यांना उपाय
मंदिरात. बघा, मंडळाचे कार्यकर्ते ते. बघा, आरती आता थोड्याच वेळात चालू होतं. भटजींनी आपली पूजा आरेखलेली आहे आता आणि आरती आता थोड्याच वेळात चालू करणार आहे गावची मंडळी पूर्ण तारळ बंधू.
बघा, विवेक सत्यवान मुळम यांना मागील गणपतीच्या पूजेचा मान भेटलेला यावर्षी. आणि आता पूजा झालेली आहे जवळजवळ. आता दर्शनासाठी इकडे गर्दी चालली आहे इकडे. आता इकडे सत्यनारायणाचं दर्शन घेत आहेत इकडे आणि गणरायाचं पण दर्शन घेतात आतमध्ये गाभाऱ्यात. पूर्ण माणसं तिकडे.
पब्लिकमध्ये.
बघा, दर्शनासाठी माणसांची लाईन लावलेली आहे इकडे.
चल, चल, बाहेर काढ.
जेवण केलं रे 5 वाजता.
आलेल्या भाविकांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. मंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक माघी गणेश जयंती उत्सव सन 2024 साजरा करण्यात येत आहे. त्या निमित्ताने श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्व भाविकांनी, मंडळी, सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळीसह येऊन अवश्य दर्शन घेतलं त्याबद्दल मंडळाचे मंडळाकडून आपले सर्व महापूजा तसेच या निमित्ताने होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यावा ही विनंती.
फुल गर्दी आहे एकदम दर्शनासाठी इकडे. इकडे दर्शन घेतात माणसं. हे बघा, या आपल्या तारळगावच्या महिला आणि इकडे रांगोळी वगैरे यांनी काढलेली आहे इकडे. या पूर्ण अशी माणसं तिकडे आता दर्शनासाठी लाईन लावलेली आहे इकडे या. इकडे दर्शनासाठी लाईन लावला नाही आता इकडे. कालिका का श्री कालिकाई मंदिर तारळ हे गावचे सगळे कार्यकर्ते आहेत तिकडे, अध्यक्ष वगैरे. त्यांना आता मी विचारतोय, या तुमचा उत्सव आहे गणेश, तो तुम्ही कसा साजरा करताय तो जरा सांगा आणि याच्या पाठीमागची परंपरा सांगा. तुम्ही उत्सव साजरा कसा करताय त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा. हे मंडळाचे अध्यक्ष, तुम्ही सांगू शकता आता माहिती.
क्रीडा मंडळ तारळ मुळमवाडी आणि त्या मंडळाच्या वतीने पहिलं गोखल्यांच्या हे मंदिर पहिलं हे होतं, जुनं मोडकळीक आलेलं मंदिर होतं आणि ते नंतर तारळ चौके ग्रामविकास मंडळ यांच्या वतीने ते अध्यक्ष त्याचे अनंत बाळकृष्ण कुरे हे होते आणि त्यांच्याने ते सर्वांच्या गावच्या सहकार्याने ते व्यवस्थित दुरुस्त करून ते जीर्णोद्धार करून ते रिपेअरिंग करून त्यापासून त्यांनी उत्सव साजरा केला. आणि त्यानंतर आम्ही हे आज 8 वर्ष जवळजवळ झाली, तर आज कालिकाई क्रीडा मंडळ तारळ मुळमवाडी या मंडळाच्या वतीने आज गणेश जयंती उत्सव साजरा करत आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे या कालिकाई मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे त्यांचे सदस्य हे सर्व शालेय शिक्षण किंवा क्रीडा अशा याच्यामध्ये सहभागी होऊन ते कार्यक्रम आजपर्यंत गणेशोत्सव साजरा करतायत. त्याचप्रमाणे भाविकांना महाप्रसादाचा सुद्धा लाभ देतात.
आणि यानंतर रात्री कार्यक्रम कुठचा आहे?
बोल बोल बोल, तू जरा बोल.
त्यानंतर रात्री आपल्या कोकणातील नामांकित अशी जी भजन कला आपल्या कोकणामध्ये आहे, ती म्हणजे डबल बारी भजनांचा जंगी सामना रात्रोटी 10 वाजता सुशांत जोईल बुवा आणि संदीप नाईक धुरे बुवा यांचा इथं रात्री ठीक 10 वाजता इथं भजनाचा जबरदस्त असं 20-20 भजनाचा जंगी सामना होणार आहे. त्या दिवशीही आणि त्या आदल्या दिवशी आम्ही आमच्या मुळमवाडीतील किंवा गावातील सर्व लहान मालकांचं इथं सांस्कृतिक कार्यक्रम इथं आमच्या मंडळाच्या वतीने इथं आयोजित केले जातात. तसेच मुंबईमध्येही कुठले नाही कुठले असे नवीन उपक्रम राबवले जातात. आमच्या श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ तारळ मुळमवाडी हे मंडळ कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक आणि तसंच हे माघी गणेश जयंती उत्सव हा धार्मिक उत्सव हाही आमच्या मंडळाच्या वतीनं दरवर्षी अतिशय थाटामाटात असा साजरा केला जातो. हे आमच्या वाडीतील सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ आणि देणगीदार, हितचिंतक यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं हा एवढा मोठा कार्यक्रम केला जातो असं मी सांगतो.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, पूर्ण भाविकांसाठी पूर्ण इकडे जेवण असतं मोफत. आणि हे आमच्या वहिनी बघा, इकडे जेवण बनवतात इकडे आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे जेवण मोफत आहे इकडे मंदिरात. आणि आमच्या वहिनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जेवण बनवतात इकडे. हे कायम जेवणावरती असतं. इकडे भाजी तयार होता इकडे. हे बघा, कोबीची भाजी आहे आणि इकडे वाटाण्याची भाजी आहे. एकदम सुरसुरीत भाजी आहे बघा. हे जेवण एकदम मस्तपैकी आहे इकडे. भात बघूया काय इकडे केलं. पाणी ठेवलंय भातासाठी. आणि हे बघा, इकडे भाजी पण तयार झालेली आहे. दोन टोप भाजी आहे एकदम, एकदम स्पेशल भाजी आहे एकदम. आणि इकडे डाळ आहे. हे बघा, असे डाळीचे टोप आहेत एकदम. इकडे खीर बनवलेली, एकदम सुरसुरीत खीर आहे एकदम, एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट अशी. या तारळ गावातील संपूर्ण महिला मंडळ यांनी ह्या जेवण बनवलेलं आता. आणि आता थोड्या टायमान जेवण वाढणार लोकांका प्रसादी म्हणून. हे बघा, आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता माणसं इकडे पूर्ण जेवण इकडे आता काढतात आणि थोड्या टायमात वाढणार लोकांका इकडे प्रसादी म्हणून. हे पूर्ण अशी हे बघा, पूर्ण मुळमवाडीतले या गावातली सर्व लोक आहेत इकडे. आणि असं जेवण त्यांनी बनवलेलं आहे सकाळपासून. हे बघा, आता महाप्रसादी चालू होता थोड्या टायमात. आता इकडे मंडळीची माणसं इकडे जेवण वाढतात.
हे बघा, आता महाप्रसादी वाढायला सुरुवात झाली आहे इकडे आज जेवण म्हणून. लोक इकडे बसली आहेत आता मंदिराच्या परिसरात. आणि इकडे आमचे मुंबईचे कार्यकर्ते जेवण वाटतात इकडे आहेत. आता भोजन चालू झालेलं आहे इकडे जेवण वाढू का. आपले मुंबईचे कार्यकर्ते इकडे जेवण वाटतात इकडे आहेत. बघा, लाडू पण आहे त्यांच्या हातीत हा. आमका अजून काही भेटलो नाही, हे खाऊक पण लागली तिकडे लाडू. बघा, हळदी कुंकवासाठी इकडे माणसं बसली होती तिकडे. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.